ते जुने विचार आहे ना इथे माझ्यासमोर येऊन घेऊ नको. आणि हे मंगळसूत्र आणि ते सिंदूर आहे ना 50-50 रुपयाला बाजारात विकतात.
दिव्या, आज सरप्राईज दिल्यावर खुश होऊन जाईल ती. ए दिव्या.
कोण आहे? रवी, तू इथं?
हो.
अरे इथं काय करतोय तू?
अगं आज म्हटलं तुला जाऊन सरप्राईज देऊ.
अरे बाबा, घरी कोणीच नाहीये.
अगं नसू दे, मी वाट बघतो ना.
कोणाची?
तुझ्या घरच्यांची.
का बरं?
आज त्यांना पण भेटायचंय ना.
त्यांना का भेटायचंय?
आज तुझ्यासाठी खास गिफ्ट घेऊन आलोय मी.
अरे बापरे, आयफोन आणला काय?
आयफोन? अगं आयफोन पेक्षा मोठं गिफ्ट आणलंय.
हो का?
हो.
घरी एकतर कोण नाहीये, कोणी बघन त्याच्या आधी गिफ्ट दे आणि जातो.
बरं ठीक आहे, डोळे बंद कर बरं.
आता कशाला?
कर ना, 2 मिनिट फक्त.
बरं ठीक आहे.
उघड बरं.
काय हे?
मंगळसूत्र आणि सिंदूर.
कशाला ते?
अगं आपलं ठरलं होतं ना लग्न करायचंय, म्हणून आज मी विचारायला आलोय. तू आयुष्यभर माझी साथ देशील का? आणि तुझ्या बाबांना पण विचारायचंय आज.
कधी ठरलं होतं आपलं लग्न करायचं?
अगं तू बोलली होती ना की आपण.
ते बोलले असेल मी, माझ्या ध्यानात नाहीये. आणि लग्नाला मी आत्ताच रेडी नाहीये.
बोलली होती म्हणजे? अगं मग इतके दिवस आपण काय केलं, टाइमपास केला का?
हे बघ, मला आता लग्न करायचं नाही तुला, आणि तुझ्यासोबत तर करायचंच नाही.
माझ्यासोबत लग्न नाही करायचं? मग इतके दिवस तू फक्त माझा वापर केला का? हा, माझ्या प्रेमाला टाइमपास समजली, स्वतःच्या गरजा पूर्ण करून घेतल्या फक्त माझ्याकडून, आणि तुला माझ्यासोबत लग्न नाही करायचंय. अगं मी प्रत्येकाला सांगत होतो की मी दिव्यासोबत लग्न करणार आहे, आणि मी फक्त तुला माझी मैत्रीण girlfriend म्हणून नव्हतो बघत, तर माझी बायको अर्धांगिनी म्हणून बघत होतो. घरचे लोक किती दिवसापासून माझ्या मागे लागलेत, लग्न कर लग्न कर, पण मी त्यांना सांगितलं विश्वासात घेऊन की मी एका मुलीवर जीवापाड प्रेम करतो, आणि त्यांनाही माहिती की मी काही चुकीचा निर्णय नाही घेणार, मी जो काही निर्णय घेईल ना तो बरोबर घेईल, म्हणून मी तुझ्यासाठी थांबलो होतो.
अरे तू सेटल पण नाहीये, मग कसं लग्न करायचं?
अगं अगं होईल ना, पण प्रेम करताना काही मी सेटल आहे की नाही ते बघून प्रेम केलं होतं का तू, किंवा होणार आहे की नाही ते?
कधी? पण लग्न करताना तर मला बघावंच लागेल ना.
अरे मग तू हा विचार प्रेम करतानाच करायला पाहिजे होता ना. अगं 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 4 वर्षापेक्षा जास्त झाले आपल्याला सोबत राहून. तेव्हा तर खूप मोठे मोठे आश्वासनं दिली होती तू, खूप मोठे स्वप्न पाहिले होते मी. अगं मी प्रत्येक वेळी तुझ्याकडे बघताना फक्त माझी बायको म्हणून बघत होतो, एक मैत्रीण girlfriend म्हणून नाही, कळलं का? कारण मला आयुष्यभर तुझ्यासोबत काढायचं होतं.
पण मला तुझ्यात कधीच नवरा दिसला नाही. हे बघ, तुला मी सरळ सांगते, मला लग्न करायचं नाही आता. तू हे सिंदूर आणि हे जा. तू येडाबिडा झालाय की इथं आला माझ्यासोबत लग्न करायला? आणि तुला कसं काय वाटलं मी तुझ्यासोबत लग्न करेल म्हणून? आणि वरती तोंड घेऊन आला माझ्या वडिलांसोबत बोलायला. अरे आजचा जमाना काय, तू वागतो काय, करतो काय? हा मॉडर्न जमाना आहे. प्रेम केलं लग्न नसतं करत आजकालच्या जमान्यामध्ये. ते जुने विचार आहे ना इथे माझ्यासमोर येऊन घेऊ नको. आणि हे मंगळसूत्र आणि ते सिंदूर आहे ना 50-50 रुपयाला बाजारात विकतात.
अजून पण विचार कर.
कसला विचार केलाय मी? तुझ्यासोबत लग्न करणार नाही. हे ठेव तुझ्याकडे, जा निघ इथून.
आजच्या जमान्याला वाटतं की फक्त मुलंच चुकीचे आहेत, मुलंच वाईट आहेत, मुलंच मुलींना फसवतात. पण जमान्याने तुझ्यासारख्या मुलींकडे पण बघायला पाहिजे. तेव्हा त्यांना कळेल की मुलांच्या भावनांचा पण ना खेळ केला जातो, मुलांच्या भावनांचा गैरफायदा घेतला जातो, प्रेमाच्या जाळ्यात फसवून त्यांना खोट्या शब्द दिल्या जातात, वचनं दिले जातात सोबत राहण्याचे, आणि लग्नाची वेळ आल्यावर काय हे असं अपमान करून ना परत पाठवून दिलं जातं. अगं मला आता स्वतःची लाज वाटायला लागली की एवढे दिवस मी कुठल्या मुलीबरोबर टाइमपास केला. माझ्या घरच्यांना पण नंतर विश्वास बसला होता की नाही, यांनी कुठली तरी चांगलीच मुलगी बघितली असेल आणि हा जो निर्णय घेईल ना तो चांगलाच घेईल. माझ्या घरच्यांना मी इतकं विश्वासात घेतलं होतं फक्त तुझ्यासाठी. पण तू आज माझ्या प्रेमाचंच नाही तर नवरा बायकोचं पवित्र नातं सांभाळणारे या मंगळसूत्र आणि सिंदूरचा पण अपमान केलाय. कळलं का?
झालं तुझं ज्ञान देऊन? जे मनात येईन ते बोलणार. अरे प्रेम करणं म्हणजे का लग्न करायचं हे ठरवलं होतं का? आणि कुठं लिहिलेलं आहे तुम्ही प्रेम केल्यावर लग्न करावंच लागेल म्हणून? आला मोठं तोंड घेऊन माझ्यासोबत लग्न करायला. तुझ्यासारखे अजून मित्र आहेत माझे, त्यांच्यासोबत पण लग्न करू का मी? तुझी लायकी आहे का माझ्यासोबत लग्न करायची? अरे मी तर असंच तुझ्यासोबत जस्ट एक समजून घ्या आता. मला जास्त बोलायला नको जाऊ. अजून काय ऐकत बसलंय, निघ ना. मूर्ख.